राज्यातील खाजगी अनुदानित आणि प्राथमिक शाळांना स्वतंत्र मुख्याध्यापक द्यावा, खाजगी शाळांमधील कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय बिलाची 100% रक्कम मिळावी, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2024 पासून वेतनवाढ लागू करावी अशा मागण्या शिक्षक संघटनांनी केल्या आहेत. त्याबद्दल आमदार उमाताई खापरे यांच्या उपस्थितीत शिक्षण संचालक शरद गोसावी यांच्याकडे पाठपुरावा करण्यात येतोय. महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाच्या वतीनं राज्य शासनाकडे विविध मागण्या मांडल्या आहेत. महासंघाच्या नेत्या आमदार उमाताई खापरे यांच्या नेतृत्वाखाली महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी शिक्षण संचालक शरद गोसावी यांची भेट घेतली. आमदार उमाताई खापरे यांनी कर्मचाऱ्यांची बाजू मांडली. राज्यातील अनुदानित खाजगी आणि प्राथमिक शाळांना स्वतंत्र मुख्याध्यापक मिळावा, कर्मचाऱ्यांना वैद्यकीय बिलाची 66% रक्कम मिळते ती रक्कम 100% करावी, रजा रोखीकरणाचा निर्णय घ्यावा, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची वेतनवाढ 1 जानेवारी 2024 पासून लागू करावी, प्राथमिक शाळांमधील शैक्षणिक गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी चौथीच्या शिष्यवृत्तीच्या धर्तीवर नवीन परीक्षा सुरू करावी अशा मागण्या करण्यात आल्यात. दरम्यान शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी या मागण्यांबाबत लवकरच सकारात्मक निर्णय होईल अशी ग्वाही दिली. यावेळी शिक्षण विभागाचे राजेंद्र शिंदे, अमोल पवार, शिक्षक महासंघाचे विठ्ठल उरमुडे, राजेंद्र कोरे, ज्ञानेश्वर गायकवाड, कृष्णा हिरेमठ, नंदकुमार हंबर्डे यांच्यासह शिक्षक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.